मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंसाठी कपिल सिब्बल ठरले गेम चेंजर. ठाकरेंचा सुप्रीम कोर्टात सर्वात मोठा विजय, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची सुप्रीम कोर्टातील सर्वात मोठी घडामोड मित्रांनो बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय. दिल्लीच्या तख्तावरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचा कब्जा. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी अखेर जिंकलं, सगळीकडे जल्लोष. मित्रांनो, ठाकरेंना दिलासा तर शिंदेंना पुन्हा एकदा एकतर्फी टोला. सुप्रीम कोर्टाने नेमकं काय म्हटलं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेविषयी आणि धनुष्यबाण चिन्हाविषयी? ठाकरेंना सर्वात मोठा विजय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचते आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविषयीची सर्वात मोठी घडामोड आपल्याला पाहायला मिळाली. ही ही आजची सुनावणी उद्धव ठाकरेंसाठी दिलासादायक होती. या सुनावणीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश आगामी काळात मिळणार असून शिंदे सेनेत मात्र सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंचे वकील असणारे कपिल सिब्बल देशातील सर्वोत्तम वकील होते आणि त्यांनीच आज ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू अतिशय खंबीरपणे मांडल्यामुळे उद्धव ठाकरेंना हा विजय अतिशय सुखकर गेला आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने थेट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला म्हटलं की आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड उद्धव ठाकरेंच्या बाजूने घडणार असून त्या हिमतीने आता उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना देण्यास कोणत्याही प्रकारची हरकत नाही, परंतु त्यासाठी राह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काळात काय घडतंय ते पाहावं लागेल. परंतु यामध्ये सुप्रीम कोर्टातून मिळालेलं चिन्ह निवडणूक आयोगाने आणि राहुल नार्वेकर यांनी दिलेलं सर्वात मोठं धनुष्यबाणाचे चिन्ह आता उद्धव ठाकरेंच्या हाती देण्यास मित्रांनो सुप्रीम कोर्टातून हालचाली सुरू झाल्या आहेत. राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला आज सुप्रीम कोर्टाने फटकार लावले असून हे चिन्ह कुणाचंही नाही आहे. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष कुणाच्याही ताब्यात जाणार नाही असं महत्त्वाचं वक्तव्य करून सुप्रीम कोर्टाने शिंदेंच्या वकिलाला झापलंय. मित्रांनो, यावेळी त्यांनी म्हटलंय की शिवसेनेचा आता तुम्ही कोणत्या प्रकारची अर्ज देऊ नका, कोणत्या प्रकारचा निकाल आता आम्ही देणार नाही, डायरेक्ट सुनावणी करणार. या सुनावणीवरती उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल की एकनाथ शिंदेंच्या बाजूने हे सांगता येणार नसले तरी आता कोणाचाही अर्ज आम्ही ग्राह्य धरणार नाही. आम्ही अर्ज न घेता याच्यावरती थेट ऑगस्ट महिन्यामध्ये सुनावणी करणार आणि या सुनावणीमध्ये कोणाचा विजय होईल हे सांगता येणार नाही. परंतु कपिल सिब्बल यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आता सूत्र फिरले असून उद्धव ठाकरेंचा विजय समीप आल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या बाजूने निकाल लागणार नसल्याने उद्धव ठाकरेंना मोठं यश आहे. हे चिन्ह धनुष्यबाण चिन्ह गोठवा, अन्यथा आम्हाला द्या किंवा कोणालाच नको अशी उद्धव ठाकरेंच्या वकिलाची सुप्रीम कोर्टामध्ये आज मागणी होती आणि तशा प्रकारे घडामोडी देखील पुढे घडत आहेत. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणाला खूप मोठ्या वेगळ्या वळणावरती घेऊन जाऊ शकतात.
जर हे चिन्ह गोठवलं गेलं किंवा जर हे चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हाती आलं तर मात्र एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का बसेल आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडचे सगळेच्या सगळे आमदार पुन्हा ठाकरेंच्या दिशेने येण्यास खूप मोठी लढाई सुरू होईल आणि उद्धव ठाकरे देखील या संपूर्ण आमदारांना पुन्हा आपल्याकडे घेतील. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ही घडामोड आगामी काळात काय घडते बघायला येईल. मात्र उद्धव ठाकरेंचा आजचा हा विजय शिंदे गटासाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी. ऑगस्टच्या पहिल्याच आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या या पक्षाविषयी चिन्हाविषयीची अंतिम सुनावणी पार पडेल आणि त्यानंतर मात्र ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष आणि चिन्ह दिला जाईल अशी शक्यता कपिल सिब्बल यांनी व्यक्त केली. मित्रांनो, आगामी काळात काय घडते ते बघूच. मात्र परंतु आपल्याला काय वाटतं, आपण जर उद्धव ठाकरेंचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना हे चिन्ह मिळावं की एकनाथ शिंदेंना, आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.